नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये साधारणतः 5 ते 7 जानेवारीपर्यंत आपण कोणत्या पिकाची लागवड करायला पाहिजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्या पिकांना मार्केटमध्ये चांगला दर मिळेल आणि ती पिकं आपल्याला चांगली फायद्याची ठरेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एकंदरीत 4 ते 5 पिकं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, ज्या पिकाची तुम्ही डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये जर शेतकरी मित्रांनो लागवड केली तर येणाऱ्या काळामध्ये त्या पिकातून नक्कीच तुम्हाला चांगला पैसा हा मिळणार आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो काही पिकं जे तर ती भांडवलाच्या दृष्टीनं खूप खर्चिक आहे आणि काही पिकं कमी खर्चिक आहे. परंतु जी खर्चिक पिकं मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, तर या पिकामध्ये मार्केटचा रिस्क बिलकुल कमी आहे. म्हणजे एकंदरीत 5 ते 10% त्या ठिकाणी मार्केटचा रिस्क आहे. बाकी 90 ते 95% चान्सेस आहे की त्या पिकांना चांगला दर हा मिळणारच मिळणार आहे. त्यामुळे खर्चिक जरी असली तरी ही पिकं आपण आता घ्यायला हरकत नाही. त्यानंतर जी कमी खर्चिक पिकं आहे तर यामध्ये 50-50% चान्सेस आहे. म्हणजे 50% मार्केटमध्ये तुम्हाला दर चांगला मिळू शकतो आणि 50% चान्स आहे की ते पिकं तुम्हाला तोट्याची सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला नेमकी पिकं कोणती घ्यायची त्याची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये आपल्याला जी काही पिकं घ्यायची आहे तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजेच टरबूजाची लागवड. डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये तुम्ही टरबूजाची लागवड ही करू शकता शेतकरी मित्रांनो. आता टरबूजाची लागवड या काळात केली तर रेट मिळणार का आणि कशा मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः हे पीक आपण जर बघितलं तर 60 ते 65 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणारं पीक आहे. म्हणजे तुम्ही आता लागवड केली तर हे पीक तुमचं मार्चच्या मध्यामध्ये काढणीला येणार आहे आणि यावर्षी पूर्ण भरून मार्च रमजान आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे तुमचं पीक 100% रमजानच्या मध्यामध्ये तिथं काढणीला येणार आहे आणि रमजानमध्ये टरबूज पिकाला 100% रेट मिळतोच मिळतो. त्याचं कारण असं शेतकरी मित्रांनो की आपल्या शेजारचे जे काही मुस्लिम बहुल देश आहे तर या देशामध्ये रमजानच्या काळामध्ये आपल्या देशातून टरबूज मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट केला जातो. त्यामुळे मार्केटमध्ये याला चांगली मागणी राहते. शिवाय स्थानिक मार्केटमध्ये तर मागणी असतेच असते. त्यामुळे आता जर तुम्ही टरबूजाची लागवड केली तर 100% हे पीक तुम्हाला तिथं फायद्याचं ठरणार आहे. रोपाची पुनर्लागवड केली तर 60 ते 65 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतं शेतकरी मित्रांनो, आणि जर तुम्ही बियाणाची लागवड केली तर 75 ते 80 दिवस त्याला हार्वेस्टिंगला लागतात. भांडवलाच्या दृष्टीने हे पीक थोडंसं खर्चिक आहे, परंतु याच्या एकरी उत्पादनाचा जर आपण विचार केला तर 30 ते 35 टनापर्यंत उत्पादन निघतं.
त्यामुळे 8 ते 10 रुपयाचा जरी दर मिळाला शेतकरी मित्रांनो तरीसुद्धा 1.5 लाख प्लस या पिकातून तुम्हाला मिळणार आहे. मी मागच्या वर्षीसुद्धा रमजानला अनुसरून तुम्हाला टरबूज पीक करायचं सांगितलं होतं आणि तो अंदाज 100% खरा ठरला होता. म्हणजे मागच्या वर्षी रमजानमध्ये 12 ते 14 रुपयाचा उच्चांकी दर टरबूजाला त्या ठिकाणी मिळाला होता आणि याही वर्षी रमजानमध्ये 10+ तुम्हाला दर टरबूज पिकाला मिळणारच आहे. थोडंसं खर्चिक आहे शेतकरी मित्रांनो, परंतु 100% फायद्याचं ठरणारं पीक आहे. टरबूज पिकाची लागवड कशी करायची, त्याचं जे काही संपूर्ण नियोजन आहे त्याच्या संदर्भामध्ये मी चॅनलवरती व्हिडिओ नक्कीच देणार आहे. त्यामुळे या पिकाचा तुम्ही नक्कीच आता विचार करू शकता लागवडीसाठी. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं जे पीक आहे शेतकरी मित्रांनो तर ते सुद्धा फळवर्गीय पीक आहे आणि ते पीक म्हणजेच खरबुजाची लागवड. टरबुजाप्रमाणेच खरबुजाची लागवडसुद्धा तुम्ही या काळामध्ये जर केली तर नक्कीच या पिकातून सुद्धा तुम्हाला पुढच्या 60 ते 65 दिवसामध्ये चांगला नफा हा मिळणार आहे. साधारणतः सेम खर्चाच्या दृष्टीनं सेम पीक आहे शेतकरी मित्रांनो. दोन्ही पिकाला तुम्हाला मल्चिंग आणि ड्रीपवर हे पीक घेणं गरजेचं आहे, त्यामुळे खर्च जवळपास सेम येणार आहे. आणि उत्पादनाचा जरी विचार केला तर उत्पादनसुद्धा जवळपास जेमतेम सारखंच असणार आहे आणि रेटच्या बाबतीमध्ये 2 ते 4 रुपये कमी जास्त या पिकामध्ये होऊ शकतात. म्हणजे खरबुजाला टरबुजापेक्षा 2 ते 3 रुपयाचा जो काही अधिक दर मिळत असतो, त्यामुळे खरबूजसुद्धा या काळामध्ये तुम्हाला 100% फायद्याचं ठरणार आहे. त्यामुळे खरबुजाची सुद्धा लागवड तुम्ही जानेवारीच्या पहिल्या हप्त्यापर्यंत तिथं करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पुढचं आणि नंबर 3चं महत्त्वाचं जे काही पीक आहे तर ते पीक म्हणजेच भाजीपालावर्गीय पीक आहे आणि ते म्हणजेच भेंडीची लागवड. डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये शेतकरी भेंडीची लागवड करणं सहसा टाळतात, कारण शेतकरी मित्रांनो थंडीच्या दिवसामध्ये भेंडीची पण वाढ पाहिजे तशी होत नाही, उत्पादन कमी निघतं, खर्च जास्त लागतो, त्यामुळे शेतकरी या काळात भेंडीची लागवड करणं टाळतात. थोडंसं रिस्की पीक आहे शेतकरी मित्रांनो, परंतु रिस्क घेऊन जर आपण लागवड केली तर येणाऱ्या काळामध्ये मार्केटमध्ये नक्कीच जी काही भेंडीची आवक आहे ती कमी असणार आहे. त्यामुळे आपण जर आता लागवड केली तर आपल्याला भेंडीला 40-45 रुपयापर्यंतचा दर येणाऱ्या काळात मिळू शकतो. खर्च थोडासा लागणार आहे. जर तुम्हाला भेंडीची आता लागवड करायची असेल तर शक्यतो ड्रीप मल्चिंगचा वापर करा आणि खतामध्ये शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त जैविक खतांचा वापर करा. म्हणजे काय की खर्च या पिकाला तुम्हाला कमी येईल आणि उत्पादन पण चांगलं निघेल. त्यामुळे जैविकतेकडे थोडंसं वळा आणि जैविक खतांचा जास्तीत जास्त हिवाळ्यामध्ये वापर करा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो चौथं महत्त्वाचं जे काही पीक आहे तर ते पण भाजीपालावर्गीय पीक आहे आणि ते पीक म्हणजेच गवारीची लागवड. थंडीमध्ये गवारीची एकतर उगवण कमी होते आणि वाढ पण कमीच होते, त्यामुळे गवारीची लागवडसुद्धा भेंडीप्रमाणे शेतकरी करणं टाळतात. आता गवार कमी खर्चिक पीक आहे, मंजुराच्या दृष्टीनं थोडंसं किचकट आहे, कारण दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी तोडा असतो भेंडीसारखाच.
परंतु इतर खर्च गवारीसाठी कमी आहे, म्हणजे इथं तुम्हाला मल्चिंग किंवा ड्रीप करण्याची गरज नाही, तुम्ही दांड पाण्यावरती गवारीची लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि साधारणतः लागवडीनंतर 35 ते 40 दिवसात तोडायला येणारं पीक आहे आणि दिवसाआड तोडा देणारं हे पीक आहे, म्हणजे पुढचे 40-50 दिवस सतत तोडा देणारं पीक आहे. त्यामुळे हे पीकसुद्धा फायद्याचं तुम्हाला ठरू शकतं. आणि साधारणतः 35-40 रुपयाचा जरी दर मिळाला तर एकंदरीत चांगला फायदा या पिकातून तुम्हाला होऊ शकतो. थोडासा रिस्क या पिकामध्ये आहे शेतकरी मित्रांनो, पण करायला हरकत नाही. रिस्क ज्यावेळेस आपण घेणार आहे त्याच वेळेस आपण सक्सेस होऊ शकतो. त्यामुळे ही जी काही दोन पिकं आहे, भेंडी आणि गवार, रिस्क जरी असला तरी त्याच्यातून फायदा होऊ शकतो, 50-50% चान्स आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पाचवं आणि शेवटचं जे काही पीक आहे तर ते पीक म्हणजेच फुलगोबी. फुलगोबीची सुद्धा तुम्ही डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारीमध्ये जर लागवड केली शेतकरी मित्रांनो तर साधारणतः 60-40चा फॉर्म्युला या पिकासाठी असणार आहे. म्हणजे 60% चान्सेस आहे की रेट मिळेल आणि 40% चान्सेस आहे की त्यामध्ये तुम्ही लॉससुद्धा जाऊ शकता. फुलगोबी थोडंसं खर्चिक पीक आहे, याला मल्चिंग ड्रीपची गरज नाही शेतकरी मित्रांनो, परंतु थंडीमध्ये या पिकामध्ये जे काही आळीचं वगैरे प्रमाण असतं तर ते खूप जास्त असतं, त्यामुळे फवारणीचा खर्च या पिकासाठी खूप येतो. साधारणतः 2 महिन्यामध्ये पूर्णपणे हार्वेस्टिंगला येणारं हे पीक म्हणजे पूर्णपणे तुमचं शेत खाली होतं. लागवडीनंतर 45 ते 50 दिवसात काढणीला येतं आणि पुढच्या 10 दिवसामध्ये या पिकाची पूर्ण हार्वेस्टिंग त्या ठिकाणी केल्या जाते. तर या पिकाचा सुद्धा तुम्ही आता विचार करू शकता. तर जी काही मी तुम्हाला 5 पिकं सांगितली शेतकरी मित्रांनो, तर याच्यापैकी जे काही 2-3 पिकं तुम्हाला चांगली फायद्याची असणार आहे आणि 2-3 पिकामध्ये तिथं रिस्क असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही नक्कीच त्याचा विचार करू शकता. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नमस्कार.